तर आपल्याला घ्यायचा आहे आज सेकंड हँड कम्प्युटरचा टेबल घ्यायचा होता. कम्प्युटर आणायचे आपल्याला, मग त्यामुळे म्हणलं सेकंड हँड फर्निचर वगैरे घेऊया जरा, म्हणजे सेकंड हँड कम्प्युटर टेबल. मग सो आता आम्ही आलो इथं सेकंड हँडच्या दुकानात, म्हणजे पूर्ण हायवेला असे ते सेकंड हँड फर्निचर दुकानाचे म्हणा किंवा मेडिकलचे म्हणा किंवा ऑफिसचे वगैरे असे सगळे सेकंड हँड फर्निचर इथे मिळून जातात. आणि रेट पण कमी असतो, दुकानापेक्षा खूपच कमी असतो इथे रेट. मग त्या हिशोबाने मग आम्हाला एका दोघांनी सांगितलं की इथे जाऊन बघा सेकंड हँड, आणि चांगली क्वालिटी पण चांगली असते, आपल्याला लगेच ते पॉलिश वगैरे करून देतात. मग त्यावेळेला आम्ही बघायला आलेलो, आम्हाला कम्प्युटर टेबल जो घ्यायचा होता तो तो आल्यावर आम्हाला तो त्यांनी चार पाच दाखवले आम्हाला, पण आम्हाला काय एवढे पसंत पडले नाही, म्हणजे कोटे म्हणजे पॉलिश वगैरे नव्हते ना ते. मग त्यांना म्हणलं आम्हाला बनवून वगैरे पाहिजे होते, मग तुम्ही देऊ शकता का? मग ते म्हणले मग हो आम्ही देऊ शकतो, पण त्याला दोन तीन दिवस जातील बोलले. मग म्हणलं चालेल आम्हाला ते द्या, बनवूनच द्या डायरेक्टली. आणि कोटिंग वगैरे म्हणजे आम्हाला जसा वरचा प्लाय पाहिजे होता तसा म्हणले तुम्हाला प्लाय प्लाय वगैरे तो पण लावून देऊ आम्ही. मग आम्ही सगळं आम्हाला कशी डिझाईन वगैरे, कसा ड्रॉवर कुणीकडे पाहिजे होता, काय कसं ते सगळं शेल वगैरे सगळं सा सांगितलं. मग ते त्याप्रमाणे मा आम्हाला ज्या मापाचं पाहिजे होतं ते मापसुद्धा त्यांना सांगितलं. मग त्याप्रमाणे ते म्हणले आम्ही तुम्हाला बनवून देतो. मग त्यांनी ऑर्डर वगैरे घेतली. तो ह्यांनी त्याच्याबरोबर डिस्कस करत होते की कसं कसं कधी कधी भेटेल आपल्याला ते. तर आपल्याला ते दोन दोन दिवसात आपल्याला ते घरपोच करतील सगळं फिट, आणि घरी येऊन ते फिटिंग वगैरे म्हणजे आपल्या सी पी यूची वायर कुठने बॅक साईडने कशी निघणार आणि तिथेच आपल्याला होल पा होल पाडायला लागेल. मग त्याप्रमाणे आपल्याला ते येऊन ते होल वगैरे सगळं पाडून फिटिंग वगैरे सगळं करून देणार ते. तर त्याच्यामुळे आपल्याला इथे एकदम स्वस्त ब भेटलं बघा. आपल्याला पूर्ण टेबल जो होता तो आपल्याला अडीच हजारात आपल्याला पूर्ण तो टेबल भेटलेला आहे, म्हणजे खूप स्वस्तात भेटलेला आहे आपल्याला. आणि आम्हाला सेकंड हँडच पाहिजे होता, असा नवीन काय पाहिजे नव्हता आम्हाला. तर हे जे लोकेशन आहे ना ते ओल्ड पनवेलला, ओल्ड प ओल्ड मुंबई पुणे जो हायवे आहे ना त्या साईडलाच साईडलाच सगळे दुकान आहेत. आलं की लगेच दिसून जाईल. आणि रोडच्या पलीकडेच कर्नाळा स्पोर्ट अकॅडमी आहे. खूप स्वस्त आणि रिजनेबल रेटमध्ये फर्निचर वगैरे सेकंड हँड आहेत. आम्ही चौकशी केली तर आम्हाला दुकानात वेगळा रेट पडला आणि इथे वेगळा रेट पडला. नाही म्हणलं तरी खूप जमीन आसमानचा फरक पडला. सेकंड हँड आणि न्यूमध्ये जरा फरक पडणारच, पण आम्हाला सेकंड हँडच घ्यायचा होता, कारण का आम्हाला अजून घरात फर्निचर करायचं आहे. पण त्याला आम्हाला दीड वर्ष तरी एक दीड वर्ष तरी सहज जातील. तर त्याच्यामुळे म्हणलं आधी सेकंड हँडच घेऊया, नंतर त्याला पुढे मागं यूज पण होईल, बघूया म्हणलं तसं म्हणजे पुढं काय करता येईल त्यावेळेस बघू. पण हा आम्हाला अडीच हजारमध्ये पडला आणि चांगला आपला खूप मोठा वगैरे आहे.
पॉलिश वगैरे सगळं करून देणार ते. जरी तुम्हाला जरी आवडत असेल सेकंड हँड फर्निचर वगैरे पनवेलमध्ये जे असतील किंवा मुंबई साईडला जे असतील, वाशी वगैरे, त्यांनी इथे येऊन जरी फर्निचर वगैरे घेतलं की नाही तुम्हाला, आणि रेटसुद्धा हे कमी करतात. मुंबई पुणे जो जुना हायवे आहे ना त्या साईडला जरी आलो की नाही आपण, लगेच तुम्हाला कडेला रोडच्या कडेलाच असे दिसून दिसून जातील अशी अशीच दुकानं. नाही म्हणलं तरी दहा बारा इंची दुकानं आहेत सलग इथे पण आहेत आणि पुढं अजून गेला ह्याला बसस्टँडच्या रोडला तरीसुद्धा तिथे पण भरपूर दुकानं आहेत. पण आम्हाला आवडला म्हणून आम्ही आलो इथे आणि घेतलासुद्धा. आता दोन तीन दिवसात आपली येईल घरी. इकडे बघा पलीकडे कर्नाळा स्पोर्ट अकॅडमी आहे, रोडच्या पलीकडेच आहे, थोडंसं आतमध्ये जावं लागते पण जवळ आहे, आमच्या घरापासून पण जवळ आहे तिथे. सो आम्ही घेतला आहे.